थांब एक मिनिट.
हॅलो मुलांनो, आज आपण शिकणार आहोत भारताच्या सगळं जे माहिती असती ते. तर सुरू करूया. पहिला सेंटेन्स, आपल्या भारतात खूप सुंदर परिसर आहे आणि तुम्हाला हे माहीतच असेल की आपल्या भारतात आपली माता प्रगट झाली. आपला भारत फ्री झाला 15 ऑगस्टमध्ये आणि मुलींची शाळा नव्हती, याच्यासाठी सावित्रीबाई फुलेने मुलींसाठी शाळा केली, ते पण गोकुळमध्ये. त्या शाळेचं नाव आहे शांतिश्रम. आणि आपला भारत खूप मोठा आहे. लोक सांगतात की भारतामध्ये देवी प्रगट आहे आणि आपण खूप सारे सेंटेन्स सांगतो. तसं पण ते पुस्तकात पण खूप भारी भारी सेंटेन्स येतात. तर तुम्ही पण हे पाठ करू शकतात. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईबचं बटन पण दाबा.